हाय, हॅलो, नमस्कार. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत घरच्या घरी papad bhaji कशी बनवायची. ही papad bhaji जी आहे ती अहमदनगर जिल्ह्यात म्हणजेच आत्ताचे अहिल्यानगर या जिल्ह्यामध्ये कापड बाजार या भागामध्ये ही प्रा papad bhaji गेली पन्नास ते साठ वर्ष झाले ही लोकं विकतायत. पण ह्याची टेस्ट इतकी अप्रतिम आहे की एकदा तुम्ही खाताल तर जेव्हा कधी नगरला येताल तेव्हा ही papad bhaji परत ट्राय करताल. तर आता आपण हीच papad bhaji घरच्या घरी कशी बनवायची ते आपण पाहणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, ही papad bhaji आहे. हे काही दाल पकवान नाही आहे किंवा masala papad नाही आहे, ही मैद्यापासून केलेली papad bhaji आहे. तर चला आपण आता व्हिडिओ सुरुवात करूया. तर papad bhaji बनवण्यासाठी आपल्याला पिवळा वाटाणा घ्यायचा आहे आणि एक पाच ते सहा तासांसाठी तो आपल्याला भिजवून द्यायचा आहे. चांगला भिजायला हवा. त्यानंतर आपल्याला तो कुकरमध्ये शिजवायचा आहे. चार पाच शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. आता हे बघा, एका बाउलमध्ये मी पापड बनवण्यासाठी मैदा भिजवून घेत आहे. तर वजनी दोनशे पन्नास ग्राम मैदा आहे हा. तर आता हा मैदा घेतल्यानंतर आपल्याला त्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये थोडंसं एक चमच्याभर तेल टाकायचं आहे, त्यामुळे आपले पापड खुसखुशीत होतील. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये ओवा टाकायचा आहे. ओवा टाकल्यामुळे त्याला एक चांगला स्वादसुद्धा येतो आणि ओवा हा पचायलासुद्धा चांगला असतो, त्यामुळे आपल्याला ओवा पण यामध्ये टाकायचा आहे. ओवा टाकताना थोडा हातावर तो असा रगडून घ्यायचा आहे आणि मग टाकायचा आहे. तर आता हे आपण ज्याप्रमाणे कणिक मळतो, कणिक भिजवतो त्याप्रमाणे आपल्याला जास्त घट्ट पण नाही, जास्त सैल पण नाही, मध्यम आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. माझं माहेर नगरचं असल्यामुळे मी लहानपणी बऱ्याच वेळा ही papad bhaji खाल्लेली आहे, पण आता मी पुण्यात असते आणि मला जेव्हा कधी papad bhajiची आठवण होते त्यावेळेस मी ही घरी ट्राय करते. तर बघा, आपला हा मैदा कण मैदा भिजून झालेला आहे. आता आपल्याला ह्याला झाकून ठेवायचं आहे, एक पंधरा वीस मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. तर आता आपण पापड करण्यासाठी घेऊयात. आता हा मैदा पुन्हा मी एकदा एकजीव करून घेतला आहे आणि मग त्याचे आपल्याला छोटे छोटे गोळे करायचे आहेत. एक पापडाच्या आकाराचा आपल्याला म्हणजे आपण जो लिज्जतचा पापड मिळतो त्या पापडाच्या साईजचा, म्हणजे एक आपला हाताचा पंजा असतो त्या साईजचा आपल्याला हा पापड लाटून घ्यायचा आहे. जास्त आपल्याला जास्त जाड पण लाटायचा नाही आणि खूप पातळ पण लाटायचा नाही आहे. तर एक पुऱ्या लाटतो त्याप्रमाणे आपल्याला हा लाटून घ्यायचा आहे. तर बघा, आता हा पापड आपल्याला तळताना तो फुगून फुगवायचा नाही आहे, म्हणजे आपल्याला तो गोल्डन ब्राऊन तळायचा आहे. त्यासाठी तो फुगला नाही पाहिजे. यासाठी काय करायचं आहे, आपल्याला जे फोर्कचा चमचा असतो, काट्यांचा चमचा, त्या चमच्याच्या साहाय्याने आपल्याला ह्याला टोचे मारून घ्यायचे आहेत. चमचा काट्यांचा चमचा नसेल तर आपण कुठल्याही छोट्या चमच्याने वगैरे ते टोचे मारून घ्यायचे आहेत. त्यामुळे पापड हा आपला फुगणार नाही आहे आणि गोल्डन ब्राऊन होणार आहे, चांगला खुसखुशीत होणार आहे.
तर बघा आपला पापड लाटून झालेला आहे. तर हे बघा मी आता इथे पापड लाटून घेतले आहेत सगळे. हे पावशेर मैद्यामध्ये म्हणजे दोनशे पन्नास मैद्यामध्ये आपले बारा ते तेरा हे पापड झालेले आहेत. मीडियम आकाराचे आहेत. जसा आपला लिज्जतचा पापड असतो त्या साईजचा आपल्याला हा पापड करून घ्यायचा आहे. तर बघा हे आता आपण तळूया त्याला. तर पापड तळण्यासाठी मी कढईमध्ये तेल घेतलं आहे. तेल गरम झालं की आपल्याला पापड तळायचे आहेत. मीडियम गॅसवर आपल्याला तळायचे आहेत पापड आणि ते फुगू द्यायचे नाही. ज्याप्रमाणे आपली पुरी फुगते तसं फुगू द्यायचं नाही आहे आपल्याला पापड. आणि लालसर तळून घ्यायचा आहे, जास्त व्हाईट काढायचा नाही आपल्याला, तो लालसर तळायचा आहे थोडासा. तर ह्या पद्धतीने आपल्याला पापड तळून घ्यायचे आहेत. मी तुम्हाला एक चार पाच पापड तळून दाखवते, त्यानंतर आपण हे कसं सर्व करायचं ते बघूयात. तर बघा आता पापड तळून तयार आहेत. तर आता हे आपण साईडला ठेवूयात आणि याची भाजी कशी बनवायची ते पाहूयात. तर मी जे पाच सहा तासांसाठी वाटाणे भिजवून ठेवले होते ते आता मी कुकरमध्ये शिजायला ठेवणार आहे. तर त्यामध्ये थोडीशी हळद टाकणार आहे, थोडीशी हिंग टाकणार आहे. इथे एक छोट्या साईजचं टोमॅटो घेतलं बारीक चिरून आणि ते सुद्धा मी ते सुद्धा मी यामध्ये ॲड करून घेतलं आहे. आता आपण हे कुकरला शिजायला ठेवूया आणि चार ते पाच शिट्ट्या करून घेऊयात, म्हणजे वाटाणा चांगला मऊ शिजेल. तसंच आपल्याला या भाजीसाठी एक चार मोठ्या आकाराचे बटाटे घ्यायचे आहेत आणि ते सुद्धा आपल्याला कुकरला शिजवून घ्यायचे आहेत. चार पाच शिट्ट्या करायच्या आहेत म्हणजे बटाटा मऊ शिजेल. आता आपले पापड पण झाले आहे आणि भाजीची तयारी झाली आहे. आता आपण चटणी करूयात. तर बघा पापड करायच्या आधीच मी इथे चटणीसाठी चिंच आणि गूळ भिजत टाकलं होतं. चिंच आणि गूळ व्यवस्थित भिजल्यानंतर आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे आणि चाळणीने चाळून घ्यायचं आहे, म्हणजे आपली गोड चटणी तयार होईल, गोड आंबट चटणी बनवण्यासाठी आपण इथे कोथिंबीर घेतली आहे, हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. तुम्हाला जेवढं तिखट हवं असेल त्याप्रमाणे तुम्ही मिरच्या घेऊ शकता. त्यानंतर छोटासा आल्याचा तुकडा घेतला आहे. आता मी यामध्ये मीठ ॲड करून हे मिश्रण हे चांगलं मिक्सरला वाटून घेणार आहे. तर ही झाली आपली चटणी. तर बघा आपली गोड आणि हिरवी चटणी, तिखट चटणी तयार आहे. तर आपले आता पापड पण तयार आहेत आणि आपली चटण्या पण तयार आहेत. आता आपल्याला भाजी तयार करून घ्यायची आहे. त्यासाठी आपण जे बटाटे उकडायला ठेवले होते ते आपण स्मॅश करून घेणार आहोत. त्यानंतर आपल्याला जो वाटाणा शिजवला होता तो सुद्धा आपल्याला व्यवस्थित स्मॅश करून घ्यायचा आहे.
तर बघा, वाटाणा आपला शिजून तयार आहे. आता आपण तो स्मॅश करून घेऊयात आणि त्यानंतर आपण भाजी तयार करायला घेऊयात. त्यासाठी मी आता कढईमध्ये तेल घेतलं आहे, गॅस चालू केला आहे. तेल थोडं गरम झालं की त्यात जिरे मोहरी टाकली आहे. जिरे मोहरी थोडीशी तडतडल्यानंतर त्यामध्ये लसूण पेस्ट टाकलेली आहे आणि त्यानंतर त्यामध्ये उकडलेला जो बटाटा होता तो ॲड केला आहे. आता हे थोडंसं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला शिजवलेला वाटाणा त्यामध्ये टाकायचा आहे आणि ते सुद्धा आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता ही भाजी आपल्याला जास्त घट्ट होऊन द्यायची नाही आहे, त्यासाठी मी त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड केलं. थोडीशी पातळ करायची आहे. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे त्यामध्ये आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक पाच ते दहा मिनटं आपल्याला शिजण्यासाठी ठेवायची आहे. वरतून कोथिंबीर ॲड करायची आहे. तर चला, आता आपली भाजी पण तयार झालेली आहे. आता आपण सर्व करायला घेऊया. त्यासाठी एक प्लेट घेतली आहे. प्लेटमध्ये मी पापड घेतला आहे आणि त्यावर ही भाजी टाकलेली आहे. भाजी टाकल्यानंतर त्यावर आपल्याला जी आपण हिरवी चटणी केली होती ती टाकायची आहे आणि त्यानंतर जी गोड चटणी केली तीसुद्धा टाकायची आहे. थोडासा कांदा टाकायचा आहे आणि बारीक शेव जी असती ती टाकायची आहे, कोथिंबीर टाकायची आहे. तर रेडी आहे आपली papad bhaji.
मम्मा, हे पण मस्त आहे.
कशी झाली आहे?
छान.
तर बघा, अंशला सुद्धा papad bhaji आवडली आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटूया. Bye bye.